श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सनातन आणि वास्तूमध्ये स्वयंपाकघरातील भांडी कोणत्या स्थितीत ठेवावी याचा वेळोवेळी उल्लेख केला आहे. त्यांचा संबंध ग्रहांशीही जोडला गेला आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात काही भांडी उलटी ठेवण्यास मनाई आहे, जसे की कढई, तवा, परात इत्यादी भांडी उलटी ठेवल्याने घरात नकारात्मकता येते. घरातील वास्तुदोषामुळे तुमच्या आयुष्यावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो आणि तुमची आयुष्यामध्ये प्रगती होत नाही. एक, पैशाचे नुकसान. असे केल्याने आपण घरात आर्थिक नुकसान, दुर्दैव आणि वादांना आमंत्रण देतो. दोन, घरात रोगांचा प्रवेश. एवढेच नाही तर असे म्हटले जाते की ते घरात आजारांना प्रवेश देते आणि अनेक प्रकारच्या समस्या देखील निर्माण करते. तीन, कर्ज वाढते. घरातील तवा उलटा ठेवल्याने तुमच्या डोक्यावर कर्ज वाढू शकते. चार, यशातील अडथळे. जर तवा उलटा ठेवला तर कामात अडथळे निर्माण होऊ शकतात आणि यशाचा मार्ग रोखला जाऊ शकतो. पाच, घरी युक्तिवाद. असे केल्याने वैवाहिक जीवनात दुरावा, घरगुती भांडणे आणि कुटुंबात मतभेद आणि भांडणे होण्याची शक्यता वाढते. खराब भांडी घराच्या उजव्या बाजूला भरतकाम ठेवणे शुभ मानले जाते आणि त्यामुळे सुख आणि समृद्धी वाढते. खराब भांडी चुलीवर ठेवू नये. रात्रीच्या वेळी ही भांडी वापराविना ठेवू नयेत.